म्हणजे आयडलमध्ये ज्यावेळेला एंटर केलं त्यावेळेला काही माझं एवढं नाव नव्हतं. जसं मी म्हटलं की राहुल आणि दुसरी मुलं जी होती ती पहिले 3-4 एपिसोड खूप पॉप्युलर होते. तर आम्ही ते 10मध्ये पण टॉप 10मध्ये पण पाठीच असायचो. कोण एकदा आम्ही एका माणसाच्या घरी गेलो दिल्लीला, त्यांनी घरी बोलवलं की अरे आप आओ सब लोग.
हं.
आणि आम्हाला एकदम असं म्हणजे की हा हे लोक आहेत, पाठचे जे 4-5 लोक होते ते हा ठीक आहे हे लोक.
हं. हं.
आणि ते 3-4 म्हणजे प्राजक्ता होती, राहुल होता, असे 3-4 लोक त्यांना एकदम वेगळं ट्रीटमेंट मिळते.
<chuckles>
हां, हालाकी आम्ही आहोत एकाच याच्यामधले, पण त्यांना वेगळी ट्रीटमेंट मिळते, कारण सगळ्यांना माहिती की हे जिंकतील, आम्हाला मिळत नाही.
हं.
पण आम्ही बघतो की अरे ह्या लोकांना सगळं मिळतं यार, काय आम्ही पण तर कॉम्पिटिशनमध्ये आहोत. आणि सडनली संपता संपता शो संपता संपता टेबल पूर्ण परत कसा टर्न झाला आणि आम्हाला मिळतंय.
टर्न झाला.
मी आणि अमित साना आम्ही दोघं पण असे साधे सुधे आपल्या घर छोट्या घरातून आम्हाला सगळं मिळतंय. आणि ह्यांच्याबद्दल वेगळंच एक म्हणजे मिठीबाईला राहुलच्या कॉलेजमध्ये एक कोणीतरी एक सेमिनार टाईप ठेवलेलं किंवा एक फंक्शन ठेवलेलं की कोणाला वोट करायचं, तर त्या म्हणजे राहुलसाठी ठेवलेलं की राहुल अपने कॉलेज काय, तिथे लोक चॅन्ट करतात अभिजीत सावंत.
हं. हं, हं. हो.
हां, तर ते एंडला म्हणजे असं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात, कोणती गोष्ट इम्पॉसिबल नाही आहे आयुष्यामध्ये.
<chuckles> बरोबर. कधी बाजू पलटेल सांगता नाही येत.
कधी बाजू पलटेल तुम्हाला नाही कळणार.
हं.
जस्ट बी पेशन्स, आपलं काम करत राहा, आपलं डोकं शांत ठेवा आणि आपलं काम व्यवस्थित करत राहा, चांगलं करण्याचा प्रयत्न करा. ह्या गोष्टी शिकलो. मग त्याच्यानंतर वाटलं की ठीक आहे ना, जर प्रत्येक वेळेला मी आता I go back to that guide book की मी अरे हा एक्सपिरियन्स, जसं मी ते म्हटलं की एक तो पेंटर होता, तर आता तो पेंटर एवढा विशाल झाला, त्याचा इमेज एवढी त्यावेळेला कॉम्पिटिशन, आम्हाला काउन्सिलिंग द्यावी लागली.
हं.
हां, म्हणजे काउन्सिलिंग करायला की बाबा तुम्ही घाबरू नका. He used to sing not good, मतलब त्याचा परफॉर्मन्स नेहमीच खराब असायचा, but still he used to get the best votes, सगळ्यात जास्त वोट्स त्याला मिळायचे.
मिळायचे.
बाकी सगळे बोला अरे काय यार, आम्ही एवढं मेहनत करतो, चांगलं गातो, तरीसुद्धा आम्हाला कोण चान्स नाही मिळत, आम्हाला कोण बघत, ह्याला सगळं हिरो झाला हा, तर आम्ही तर काय ह्या कॉम्पिटिशन राहून फायदाच नाही, हाच जिंकणार आहे, आम्ही कशाला, आम्ही फक्त जागा भरायला आहोत तिथे.
हं, हं. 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 बरोबर.
मग तिथे काउन्सिलिंग झाली की नाही नाही असं नसतं, तुम्ही तुमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करत राहा, करत राहा, एक दिवस येईल ज्या वेळेला ह्या गोष्टी बदलतील.